महायुतीकडून पैठण विधानसभेची निवडणूक लढवणारे विलास भुमरे यांचा काही दिवसापूर्वी अपघात झाला होता. भोवळ आल्यामुळे ते घरात पडून त्यांच्या हाताला व पायाला दुखापत झाली होती. मात्र त्यांचा हा अपघात झाल्यानंतर संपूर्ण तालुक्यात त्यांच्या विरोधकांनी एक अफवा पसरवली होती की त्यांना त्यांचा हा अपघात झाला नसून त्यांना धनंजय भोसले नामक व्यक्तीने मारहाण केली आहे, अशी अफवा पसरवण्यात आली होती. मात्र आज सकाळी ज्या व्यक्तीने म्हणजे धनंजय भोसलेने त्यांना मारहाण केली अशी अफवा पसरवण्यात आली होती, ती व्यक्ती समोर आली असून त्याने व्हिडिओच्या माध्यमातून संदेश प्रसारित केला आहे. या संदेशानुसार माझी जर छाती फाडली तरी त्यातून विलास भुमरेच निघेल आणि माझ्यासारखा लहान कार्यकर्ता हा विलास भुमरे यांच्यावर हात उगारण्याचा स्वप्नातही विचार करू शकत नाही, असे त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहे. तर बघूयात काय व्हिडिओ त्यांनी प्रसारित केला आहे.
जय महाराष्ट्र. मी धनंजय लक्ष्मणदादा भोसले, बेचाळीसगाव संभाजीनगर, पैठण तालुका. दोन चार दिवसांनी एक खोटी अफवा पसरत आहे की सन्मान्य विलास भुमरे बापू यांच्यावर हल्ला झाला, त्यांच्यावर काही चुकीचे आरोप झाले, जे काही सर्व खोटे, तो स्वतः धनंजय भोसले मीच आहे, माझी छाती फाडली तर विलास भुमरेच निघाल. आणि हे जे कोणी खोटी अफवा पसरत आहे यांच्याकडे काही पुरावा आहे का? का तुमची ताकद संपली आहे का? असे खोटे नाटे एखाद्याच्या आजारपणाचा फायदा घेऊन तुम्हाला जर स्टंट करायचे असेल तर हे चांगले नव्हे. आणि स्वतः विरोधी पक्ष नेते इतक्या मोठ्या जिम्मेदार पदावर असताना जर हे असं बोलत असतील तर त्यांनी विचार करावा, हे तुम्हाला शोभते का? आणि तुम्ही माझ्यासारख्या गरीब कार्य कार्यकर्त्याचं नाव घेताय तर याचं कारण काय? आणि मी इतका मोठा आहे का विलास बापू भुमरेवर हात उचलणार वगैरे वगैरे काय तुम्हाला जे करायचं ते केलं. विलास बापू धनंजय भोसले छाती फाडली तर विलास भुमरेच निघाल, माझा मोठा बंधू. जय महाराष्ट्र.
धनंजय मुन धनंजय भोसले यांनी प्रसारित केलेल्या यामुळे या व्हिडिओमुळे आता जी प- अफवा पसरवली पसरवली जात होती की विलास भुमरे यांना मारहाण करण्यात आलेली आहे, या अफवेवर आता पूर्ण विराम लागण्याची शक्यता आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.